नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की एका ताईची कमेंट होती की 11 गुरुवारची पूजा कशी मांडायची, त्याचे काय नियम आहेत, त्यामुळे तो व्हिडिओ अपलोड करा. हा खास त्या ताईंसाठी व्हिडिओ आहे. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की बघा. म्हणजे 11 गुरुवारचं पारायण कसं करायचं आणि का करायचं आणि कोणी करायचं, ह्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल माहिती सांगितली आहे. तर मग 11 गुरुवारचं पारायण हे कोणी पण करू शकतं, म्हणजे घरातील मुलं मुली किंवा महिला किंवा पुरुष कोणीही करू शकतं 11 गुरुवारचं पारायण किंवा 9 गुरुवारचं. तर मग 11 गुरुवारचं पारायण करण्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे की कोणती पोथी आणायची आहे, तर त्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृत हे जे तुमच्याकडे पोथी आहे तर त्या पोथीमधलेच 21 अध्याय तुम्हाला वाचन करायचे आहेत. तर पूजा कशी मांडायची त्याबद्दल सांगते. सगळ्यात अगोदर गुरुवारी तुम्ही उंबरठा लेपन वगैरे करायचं, छान देव उजळून घ्यायचे आहेत आणि मग तुम्ही सकाळीच पूजा मांडलीत तरी हरकत नाही. म्हणजे सकाळी पूजा केलं म्हणजे पूर्ण दिवस तुम्हाला बाकीच्या सेवा करायला जमेल. तर मग काय करायचं, शक्यतो पिवळं वस्त्र अंथरायचं आहे आणि मग स्वामींचा फोटो आणि मूर्ती तुमच्याकडे कोणतं तरी एक असलंच पाहिजे. जर तुम्हाला 11 गुरुवारचं पारायण करायचं असेल तर फोटो किंवा मूर्ती किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोथी, ह्या दोन गोष्टी जर नसतील तर तुमचं पारायण पूर्ण होणार नाही. त्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी पाहिजेच. मग सगळ्यात अगोदर दिवा लावला आहे, मग स्वामींचा फोटो असेल तर फोटोला छान पुसून घ्यायचा आहे आणि मग तुमच्याकडे काय फुलं वगैरे असतील, स्वामींना अष्टीगंध असेल तर ते अष्टीगंध लावायचं आहे. तुमच्याकडे जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या वस्तूमध्ये तुम्ही सेवा केलात तरी हरकत नाही. आणि स्वामींच्या उजव्या हाताला कलश स्थापन करायचा आहे. मग तुमच्याकडे फळं वगैरे नसतील तरी हरकत नाही, पण तुम्ही ज्या पण काही सेवा करणार आहात त्या फक्त मनोभावे करायच्या आहेत. आणि मग तुम्हाला उपवास करायचा आहे दिवसभर, मग फलाहार वगैरे खाऊ शकता. आणि मग संध्याकाळी तुम्ही दिवसभर उपवास करून ज्या काही सेवा आहेत त्या सेवा करून मग संध्याकाळी जे पण काही नैवेद्य बनवसाल, असं नाही की तुम्ही काही पण गोडच बनवलं पाहिजे किंवा पंचपक्वानच बनवलं पाहिजे तरच तुमचा उपवास पूर्ण होईल असं नाही. तुम्ही जे पण काही स्वयंपाक बनवसाल फक्त नॉनव्हेज सोडून, नॉनव्हेज स्वामींना अजिबात चालत नाही. त्यामुळं जे पण काय बनवाल, भाजी भाकरी म्हणा, चपाती भाजी काही पण बनवाल ते स्वामींना नैवेद्य म्हणून ठेवायचं आणि तेच नैवेद्याचं ताट तुम्ही ज्यांनी कोणी उपवास धरला आहे तेच तुम्ही नैवेद्य प्रसाद म्हणून त्या नैवेद्यानेच तुम्ही मग उपवास सोडायचा आहे.
आणि मग मूर्ती जर असेल तुमच्याकडे तर मूर्तीला अभिषेक करायचा आहे, दूध आणि मध आणि पंचामृत बनवलं असेल त्यांनी मग अष्टगंध वगैरे लावायचं आहे. ज्या वस्तू असतील तुमच्याकडे तेवढ्या तुम्ही करू शकता. मूर्ती नसेल तरी हरकत नाही, फोटो असला तरी चालेल. आणि मग पूजा केल्यानंतर, पूजा मांडून झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर म्हणजे कोणती सेवा करायची आहे, श्री स्वामी चरित्र सारामृत हे पोथी तुम्ही यूट्यूबवर म्हणा किंवा गुगलवर जर सर्च केला तर ते पुस्तक कसं असेल हे तुम्हाला भेटून जाईल. म्हणजे त्याचा फोटो वगैरे भेटला तर तुमच्या जवळपास मंदिर किंवा मठ असेल किंवा पुस्तकाचं स्टोअर असेल, देवाचे पुस्तकं वगैरे असतील तिथं, तर तुम्हाला ती पोथी सहज भेटून जाईल. कारण आजकाल सगळीकडेच स्वामी सेवेकरी आहेत, स्वामींचे मंदिर मठ आहेत, त्यामुळे तुम्हाला पुस्तक भेटणं अवघड जाणार नाही. श्री स्वामी चरित्र सारामृत, कारण नित्यसेवेचं पुस्तक वेगळं आहे स्वामींच्या आणि श्री स्वामी चरित्र सारामृत याचं पुस्तक वेगळं आहे. तर या पुस्तकाचा फोटो तुम्हाला बघायला भेटेनच पुढं थोडंसं व्हिडिओ पुढं आल्यानंतर. तर ते पुस्तक तुम्हाला आणायचं आहे. आणि मग सगळ्यात अगोदर पूजा मांडून झाल्यानंतर त्यात 1 ते 21 अध्याय आहेत, तर ते तुम्हाला 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचन करायचे आहेत. म्हणजे पहिल्या गुरुवारपासून, म्हणजे त्या अगोदर तुम्हाला संकल्प करायचा आहे, हातात पाणी घ्यायचं आहे, तांदूळ ठेवायचे आहे, हळदी कुंकू आणि फूल घ्यायचं आहे आणि तुमच्या मनातील जी पण काही इच्छा असेल तर ती इच्छा स्वामींपुढं बोलायचं आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही पहिल्या गुरुवारी मग मंदिरात किंवा मठात जायचं आहे. स्वामींचं मंदिर नसेल तर हरकत आहे की गुरुदेव दत्तांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे आणि तिथे जाऊन स्वामींना म्हणायचं आहे की माझी ही ही इच्छा आहे. एक नारळ हातात ठेवायची आहे आणि स्वामींना अर्पण करायची आहे आणि तुमची जी पण इच्छा आहे ती बोलायची आहे आणि मी 11 पारायण करणार आहे असं बोलून माझं ते पारायण पूर्ण होऊ द्या असं स्वामींपुढं बोलायचं आहे. आणि मग त्या गुरुवारपासून तुम्हाला पारायण चालू करायचं आहे. आणि मग जे स्वामी चरित्र सारामृतामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत ते तुम्हाला पहिल्या गुरुवारी वाचन करायचे आहेत. मग सलग तुम्हाला 11 गुरुवार करायचं आहे. म्हणजे असं नाही की पहिल्या गुरुवारी एक वाचन करायचं, असं नाही. पहिल्या गुरुवारी 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचन करायचे आहेत, म्हणजे तुमचं एक पारायण पूर्ण होतं. म्हणजे एक बैठकी पारायण म्हणतात ना, तशाप्रमाणेच 1 ते 21 अध्याय वाचन करायचे. आता बरेच महिलांचं काय होतं, लहान मूल वगैरे असतं, त्यामुळं त्यांना जमत नाही पूर्ण वाचन करणं. त्यासाठी मग तुम्ही काय करायचं आहे, त्यातले अर्धे अध्याय तुम्ही सकाळी वाचन करा आणि दुपारी ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस करा. असा स्वामींचा नियम नाही की तुम्ही तुमच्या घरातल्यांना त्रास द्या किंवा घरातली कामं ठेवा आणि मग माझी सेवा करा, असं स्वामी कधीच म्हणत नाहीत. तुम्ही तुमची सगळी कामं पूर्ण करा आणि तुमची कामं झाल्यानंतर तुम्ही त्यातला वेळ मला थोडासा द्या आणि जो पण तुम्ही मला वेळ देणार आहात तो फक्त मनापासून वेळ द्या, माझी मनापासून सेवा करा. तुमची जी पण इच्छा असेल ती मी नक्की पूर्ण करेन, असं स्वामींचं म्हणणं असतं. त्यामुळं मग अर्धे अध्याय तुम्ही सकाळी वाचन करा किंवा दुपारी वाचन करा आणि बाकीचे मग संध्याकाळी वाचन करू शकता. जर अडचण असेलच तर एका बैठकीत पूर्ण होत असतील तर तुम्ही शक्यतो एका बैठकीतच पूर्ण वाचन करा. नवीन सेवेकरी असणाऱ्यांना वेळ लागतो आणि ज्यांनी अगोदर बऱ्याच वेळा पारायण केलं असेल त्यांच्याकडून मग लवकर वाचन पूर्ण होतं. वाचन झाल्यानंतर मग दुसरी सेवा काय करायची आहे तुम्हाला, श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. तो जप किती वेळा करायचा आहे? 11 माळी जप करायचा आहे. म्हणजे एका माळीमध्ये 108 मणी असतात, तर तुमचा 108 मण्यांचा जप एक वेळा होतो. तर मग असं तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे. तो जप करण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळे तुम्हाला जसा वेळ भेटेल तसा तुम्ही जप करू शकता. त्यासाठी तुमच्याकडे जपमाळ असणे गरजेचं आहे. ते झालं. ज्याप्रमाणे तुम्ही 11 पारायण करत आहात असं तुम्ही प्रत्येक गुरुवारी जर 11-11 माळी जप केला तर तुमची जी पण इच्छा असेल ना ती पहिल्याच गुरुवारी पूर्ण होते, एका पारायणामध्येच पूर्ण होते. त्यामुळे तुम्ही ह्या सेवा करत असताना मनापासून सेवा करा. वेळ नसेल तर शक्य होत असेल तर तुम्ही दररोज फक्त 3च अध्याय वाचन करा. पारायण करणं जमत नसेल, स्वतःला त्रास होत असेल तर शक्यतो करू नका. मग त्यासाठी तुम्ही 3 अध्यायच वाचन करा दररोज, श्री स्वामी चरित्र सारामृता या पोथीमधले. ज्यांना होतं त्यांनी मग करू शकता. आणि मग नंतरची सेवा म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र सगळ्यांना माहितीच आहे, ज्यांना माहिती नसेल त्यांनी गुगलवर यूट्यूबवर सर्च केल्यावर माहिती होईल. तारक मंत्र हा तारक मंत्र पण 11 वेळा म्हणायचा आहे. ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि ग्लासावर हात ठेवायचा आहे. तारक मंत्र पण 11 वेळाच म्हणा. पाठ नसेल तर तुम्ही प्रिंट काढून आणा किंवा मोबाईलमध्ये बघून तुम्ही म्हणू शकता, त्याचा फोटो घ्या आणि मग म्हणा, म्हणजे तुम्हाला पाठ होऊन जाईल. आणि तारक मंत्र पण तुम्हाला 11 वेळाच म्हणायचा आहे. तारक मंत्र झाल्यानंतर स्वामींची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर स्वामींची, दत्तांची ह्या 2 आरत्या म्हणायच्या आहेत. म्हणजे सगळ्यात अगोदर गणपतीची तर म्हणायचीच आहे. मग ह्या सेवा झाल्यानंतर आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की आम्ही मग सलग नॉनव्हेज खायचं का नाही खायचं? तर नॉनव्हेज तुम्ही तुमचे 11 गुरुवार होईपर्यंत शक्यतो खाऊच नका. गुरुवारी तर खाऊच नका, पण इतर दिवशी पण तुमचं पारायण पूर्ण होईपर्यंत शक्यतो खाऊ नका. ह्या जर सेवा तुम्ही करत असाल तर मग हे नियम थोडे पाळलेच पाहिजेत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की आम्ही दुसऱ्यांच्या घरी गेल्यानंतर पूजा करू शकतो का? तर दुसऱ्यांच्या घरी गेल्यानंतर पारायण तुमचं आहे, त्यामुळे शक्यतो पारायण पूर्ण तुमच्याच घरी करा. दुसऱ्यांच्या आईच्या वगैरे घरी गेल्यानंतर पूजा वगैरे मांडता येणार नाही, पण सेवा करू शकता तुम्ही. आणि तुम्ही बाहेर राहण्यासाठी असाल तर सासरी वगैरे गेल्यानंतर मग तुम्ही तिथे पण पूजा नाही मांडू शकत, त्यामुळं मग घरी असतानाच पारायण करा. शक्यतो तुम्ही बाहेरगावी जाण्याचं टाळू शकता तुमचं पारायण पूर्ण होईपर्यंत. म्हणजे एक पारायण करता म्हणजे तुमचे 11 पारायण म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे 11 पारायण पूर्ण होतात. बरेच जण 51 पारायण करतात, 21 पारायण करतात, 108 पारायण करतात. त्यामुळं 11 पारायण करायला सुरुवात केल्यानंतर बऱ्याच जणांचं फक्त पहिला गुरुवार झाला ना, एक पारायण झाल्यानंतरच इच्छा पूर्ण होते. त्यासाठी तुमचे कर्म चांगले पाहिजेत, तुम्ही कामं चांगले केली पाहिजेत, तर स्वामी तुम्हाला लवकर साथ देतात. त्यामुळे मग ह्या सगळ्या तुम्हाला सेवा करायच्या आहेत. आणि मग 11व्या गुरुवारी तुम्ही मग काय करायचं आहे की पूजा वगैरे सगळं झाल्यानंतर मग तुम्ही एका महिलेला किंवा एखाद्याला जेवायला घरी बोलवायचं आहे, जेवायला घालायचं आहे आणि मग काहीतरी दान करायचं आहे. जर ते शक्य होत नसेल तर मंदिरात वगैरे नेऊन तुम्ही केळी म्हणा, अजून काही पण तुम्ही मग मंदिरात दान करू शकता. हे अशा प्रकारे तुम्ही पारायण करू शकता. तर मग तुम्हाला 11 गुरुवारची पूजा वगैरे कशी मांडायची, काय काय साहित्य लागतं याबद्दल तुम्हाला समजलंच असेल. जास्त काहीच साहित्य लागत नाही, एकदम साध्या पद्धतीने पूजा मांडणी आहे. त्यामुळं मग मनात काही शंका न धरता तुम्हाला जमत असेल तर 11 गुरुवारचं पारायण नक्की करा, कारण इच्छा पूर्ण करणारं पारायण आहे. तर मग अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर अमावस्या आणि जर एकादशी येत असेल तर त्या दिवशी तुम्हाला पूजा मांडता येणार नाही, पण तुम्ही सेवा करू शकता. याबद्दल वेगळा व्हिडिओ अपलोड केला जाईल. तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपला. तर अजून परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून व्हिडिओची माहिती पाहिजे असेल तर चॅनलला मग सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.